लचकला आणि याला चक्कर आली.
पुढे अशुधाचे वमिता मूर्छाया पन्ना हनुमंता, देखोनिया कुंभकर्ण धावत कपिसी घात करावया.
कुंभकर्ण रक्त ओकू लागला. हनुमानजीला थोडीशी भोंडी आली.
हनुमंता ती विंदानी कुंभकर्ण धरोनिया चरणी, गरजत उठिला गोरणी गर गरजोनी भवंडित.
मारुतीनं कुंभकर्णाच्या टांगड्याला पकडलं. महाराज काय करावं आता, कुठं हिबाळावा, कुठं मारावा?
शनिक भवंडी भूतळी, शनिक भवंडी नवस्थळी, हनुमान वीर महाबळी चक्रानुमेळी भवंडीला.
पृथ्वीवर फिरवू लागला, मधून मधून आकाशात जाऊ लागला. आता कुंभकर्णाला फिरवावं, फिरवीत फिरवीत विचार करतायत मारुती, कुठं आपटावा.
त्यासी टाकीता समुद्रा जळी, समुद्र लागेल नाभिमुळी, आपटिता पै भूतळी होईल रांगोळी पाताळा.
हम्म युद्धामध्ये विचारावर आरूढ व्हावं लागतं. युद्धात भांडणामध्ये विचार नसतो महाराज. भांडण आणि युद्ध वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. हे युद्ध आहे. मारुती म्हणजे समुद्रात टाकावं तर माशाच्या मुळावर जाईल, बरेचसे मधले जलचर प्राणी मरतील.
यासी टाकीता अंबरी गिळतील विमानाची आहारी, त्याच्या मारू कैशा परी विचार करी हनुमंत.
कदाचित आकाशात फेकून द्यावं तर आकाशातले फिरणारे विमान कुंभकर्ण घेऊन टाकील. काय करावं आता?
कुंभकर्णा एवढे देडे उचलोनिया कैवाडे, हनुमान मांडला रण सुरवाडे, उवाडे कोडे नाचत.
मारुती विचार करतात कुठं टाकावं याला. मारुती नुसते घेऊन फिरू लागले, नाचू लागले. कुंभकर्ण घाबरून गेला. गनिमत आहे, कुठं टाकतो की बुवा, कुठं टाकतो की बुवा, असं चालू.
श्रीराम संतोषोनिया पूर्ण सुग्रीवासी सांगे आपण, हनुमंताची अंगवना रणविंदाना पाहे पा.
भगवान रामचंद्र पाहू लागले ते, सुग्रीवा बघ.
ऐकता सुग्री श्रीराम वचना, सुग्रीवासी आले स्फुरणा, स्वय करोनिया उड्डाण कुंभकर्ण हातीनला.
सुग्रीवाला दाखवल्याबरोबर रामचंद्राने सुग्रीवाला मारुतीचा पराक्रम दाखवला. सुग्रीवाला अवसानच आवरलं नाही, ताकदीची घमेंडच आवरली नाही. सुग्रीव भीर निघाला.
एकावरी दोघे जण हा पुरुषार्थ नव्हे जाना, हनुमंते कुंभकर्ण सोयापन सोडिला.
हा, एका वीरावर दोघांनी जायचं नाही. कोण दोघ?
मारुतीन कुंभकर्ण. हा मारुती सुग्रीवाला पाहिलं, सुग्रीवानं मारुतीनं कुंभकर्णाला फिरवलं महाराज, आणि गडबडीनं सुग्रीव गेला. सुग्रीव आलेला पाहिला मारुतीनं आणि विचार करतात मारुती एकावर दोघांनी जाऊ नये, म्हणजे कुंभकर्ण एक आणि मीन सुग्रीव दोघ जण, म्हणून तसाच ठेवला कुंभकर्ण खाली. कुण? मारुतीला. आणि भगवान रामचंद्रजीकडे हनुमान आले.
जैसा होता स्वया उचलिला तैसाची ते ते उभा केला.
शाबास.
निधडा हनुमंत दादूला उडवणी आला श्रीरामापासी.
रोमा रोमात रामायण आहे मारुतीच्या. मारुतीनं ठरवलं आपल्या हातानं कुंभकर्णाचा मृत्यू नाही, म्हणून जसा उचलला होता तसा ठेवला, त्याला धक्का लागू दिला नाही. रामाकडे आले.
घालोनिया लोटांगणा मस्तकी वंदोनिया चरणा.
जय श्रीराम,
हनुमंत कोपायमान काय आपण बोलत.
जय श्रीराम. मारुती रागावले. वाचा.
हनुमंत म्हणे श्रीरामाते दूर लक्षण नाही तुते, काय उणे दे कोनिया माते सुग्रीवाते धाडिले.
देवा देवा ओ देवा. मारुतींना राग आला रामचंद्रजीचा. देवा राग राग म्हणतो, असं काय ऊन पाहिलं देवा तुम्ही माझं, मी ताकदीत कमी का? सुग्रीवाला पाठवलं तुम्ही.
नाही वीर्य धीर्य सांडिले नाही उणे पण मजा आले.
हम्म
सुग्रीवासी कोण बोले तुआ धाडिले श्रीरामा.
खरं रामाने पाठविलं का सुग्रीवाला? पाठविलं का? हा हा कुणावर कशाला आरोप? सुग्रीवाला पाठवलं नाही रामाने. रामचंद्र स्वाभिमानानं म्हणाले, बघ सुग्रीवा माझ्या हनुम्याचा पराक्रम.
गाडोनिया युद्ध संग्रामासी तुवा दिदले आणि कासी.
हम्म
घराने सांगू कोणापासी उसका बुसकी स्फुंदत.
रडू लागले मारुती. मारुतीला कधीच रडू येत नाही, पण आज रडू लागले. मारुतीच्या अंगात नैष्ठिक ब्रह्मचर्याची ताकद आहे, रामभक्तीचं मोठेपण आहे, आणि त्याला जर जागा नाही मिळाली तर श्रेष्ठ वैष्णवाला रडू येत असतं. हा न्याय समोर ठेवून मारुती रडू लागले. ते म्हणले, देवा मी कुठेच कमी पडलो नाही, माझ्या कैवारासाठी एका वीरावर दोघांनी जाऊ नये आणि तुम्ही सुग्रीवाला पाठवला.
दे कोणी हनुमंताची व्यथा कृपाली श्री रघुनाथा.
हो.
आलिंगोन्या एकात्मता आश्वासिता होय त्यासी.
नाथ महाराज म्हणाले, रामचंद्रजींना नवल वाटलं. नवल लक्ष देऊन ऐका रामायण, कळतंय तेवढं, जे कळत नाही ते द्या सोडून.
अरे नवल नवल तुझ्या ताकदीच. मारुतीच्या डोळ्याला पाणी आलं की रामचंद्र प्रभूला सुधरणा काही. मारुतीच्या समोर काय उत्तर देऊ आता?
हनुमंताच्या उदराता डोई घालून या रघुनाथा, माझा अपराध समजता क्षमा निश्चिता करी रामा.
आता दुसरा विलाज नाही. अपराध नव्हतच, पण रामचंद्र उठले आणि मारुतीच्या पोटात आपलं मुंडकं घातलं असं. मला क्षमा कर. खरी क्षमा करायला म्हणजे यांनी नव्हतं सांगितलं त्याला, पण तरी म्हणाले राम मला क्षमा कर मारुती. नाही, मारुतीला आलेला राग शांत करण्यासाठी दुसरा कोणता मार्ग आहे? कोणताच नाही ना, कोणताच नाही. जगाच्या मालकाला मार्ग सापडना, जगाचा मालक मारुतीच्या पोटात मुंडक घालतो. याचा अर्थ असा, संताची मदत मागतो वाचा.
पाये हनुमंताचे रणा म्हणता त्यासी आले स्फुरणा, मजाईना पुसता जाना गेले उड्डाणा सुग्रीवे.
मारुती मारुती त्या सुग्रीवाला मी नुसतं माझ्या मारुतीचं रणांगण बघ म्हणालो, त्याला जा म्हणालो नाही. त्याला आलं स्फुरण, त्याच्या अंगातली ताकदच गच्च बसू देईना. आणि राक्षसांना बघितल्यावर वानर तुटून पडतात. हा रामायणातला धोरणी नारा आहे पहिलाच. मग त्यांना त्याला नुसतं सांगितलं रे मारुती, तर तो सुग्रीव पळत तुझ्याकडे आला. मी नाही सांगितलं बरं का, माफ कर मला.
तुझी आन हनुमंता सुग्रीवे मजना पुसता, रणी आला साटोपता सत्य वार्ता ही माझी.
सत्य वार्ता आहे माझी, सांगतो तुला मारुती. सुग्रीव मला विचारून गेला नाही, एक भाग. आणि दुसरी म्हणजे महत्वाची, सुग्रीवाला मी जा म्हणून अशी आज्ञाच केली नाही ना. मग दोन्ही उत्तर मांडून भगवान रामचंद्र मारुतीचा राग शांत करतात.
श्रीरामाच्या मृदुधोचनी हनुमान लोळे गडबडवणी, श्री सत्य सत्य तुझी वाणी वेद पुराणी अतिवंद्य.
याला परमार्थातली वजाबाकी म्हणतात. संसारात वजाबाकी करत बसलो तर भांडणं तयार होतात. परमार्थात ही खरी वजाबाकी आहे. किती मोकळं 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 बोलतात. मारुतीनं हे रामाचं बोलणं ऐकलं आणि मारुती रामाच्या पायावर गडबडा लोळू लागले. माझा राम किती मोठा आहे.
हनुमान चरणी ठेवून या माता मन सुखी झाला रघुनाथा, परिहार सुतो नको आता पुढील कथा वधारी.
हम्म वेदाशी बाई कळालेची नाही. वेदाला कळत नाही एवढा मोठा देव आहे. त्या रामचंद्रजीला हनुमानजी म्हणू लागले, देवा आता परिहार बस झाला, खूप झाला, आता तुम्ही माझ्या पुढं झाली म्हणता. अरे अरे अरे, मी तरी खूप विचार केला आणि तो विचार रडून जिरविला, तरी तुम्ही माझ्या पुढं क्षमा कर म्हणता, बस.
एका जनार्दना शरण हनुमंत कुंभकर्ण रणा झाले दोईचे संपूर्ण.
हम्म.